आज आपल्या नगरपालिकेची पहिली सभा होती सर्वसाधारण पहिली सभा होती आणि ह्या सभेमध्ये शासकीय प्रोग्रामनुसार दोनच विषयाची हे होती मान्यता की एक उपाध्यक्ष निवड आणि दुसरी स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीवर एवढ्याच विषयावर ही सभा चालणार होती आणि आज सभा सुरू झाल्यानंतर सभेमध्ये उपाध्यक्ष निवड आणि स्वीकृत नगरसेवकांची निवड झाली त्यानंतर निवडून आलेल्या सर्व सन्मान्य सदस्यांची तिथं सत्कार होणं म्हणजे शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे सत्कार नगरपालिकेमार्फत ठेवलेले होते त्या अनुषंगाने तिथं समोरच्या पार्टीकडून म्हणजे विरोधकांकडून एक एका व्यक्तीने उठून सांगितलं की आमच्या इथले कुणीही सत्कार घेणार नाही आणि तुम्ही धूळ म्हणजे भयमुक्त आणि दहशतमुक्त पंढरपूर करणार होताना असा म्हणजे बोलून दाखवलं तर मला त्यांना एवढं सांगायचं की नक्कीच आम्ही भयमुक्त आणि दहशतमुक्त पंढरपूर करण्यासाठी तिथं आलेलो आहोत आणि मला सर्वसामान्य नागरिकांना आव्हान एवढंच करायचं आहे की सभागृह चालत असताना सभागृहामध्ये कामकाज पाहत असताना सभागृहामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती मग स्वतः मी नगराध्यक्ष असू द्या किंवा निवडून आलेले सर्व सन्मान्य सदस्य हे सभागृहात एक असतात सगळे इथं कुठल्याही पक्षाचा पार्टीचा गटातटाचा विषय नसतो ते लोकांचे प्रतिनिधी म्हणून तिथं आलेले असतात मी असू द्या किंवा सर्व इतर सगळे नगरसेवक असू द्या तिथं ते लोकांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचं सर्वसामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करायला आपल्याला सभागृहात पाठवलं ज्येष्ठ नागरिक आहेत नाही असं नाही होत सभागृहामध्ये महिला मेजॉरिटी आहेत एका साईडला महिला बसतील आणि एका साईडला पुरुष बसतील असं झालं होतं पण त्याला कुठेतरी समोरच्यांनी वेगळं वळण दिलं आणि कुणी कुठल्याही प्रकारचा तिथं म्हणजे बसण्यावरून वाद हस्तक्षेप केलेला नाही सभागृहामध्ये कामकाज करत असताना कुठंतरी गटकट विभागणी करण्याचं काम विरोधकांकडनं झालं म्हणजे त्यांनीच असं ठरवलं की आमच्या एका साईडला बसतील आणि समोरच्या एका साईडला बसतील पण आपण सभागृह चालवत असताना सर्व सगळेच एक आहोत असं म्हणूनच चालवावं लागतं आणि त्या ठिकाणी आपण महिला एका साईडला बसतील आणि पुरुष एका साईडला बसतील असं होत असताना कुठेतरी चुकीचं चुकी वळण दिलं गेलेलं आहे तर नाही ते ठरवावं झाले का कसं पण कुठंतरी सन्मान्य एका व्यक्तीकडून सर्वच्या सर्व सन्मान्य सदस्यांना सत्कार स्वीकारू नका असं सांगणं म्हणजे मी माझ्याकडे पेन आहे फुटेज आहे तुम्ही सगळ्यांना मी हे देणार आहे तुम्ही ते दाखवा वाजवा सांगा मी नाव घ्यायच्या काही गरज नाही तुम्ही याच्यातून बघू शकता सांगू शकता सभागृहामध्ये आम्ही त्यांनी सांगितलं कोणी परिचार कारण त्यांचं आत्मनंतर की ज्येष्ठ नागरिकांचा आधी आमचा म्हणजे सन्मान केला नाही त्यामुळे सन्मानच चालू होता ना अजून मी आले नव्हते नाही एक लक्षात काही नगरसेवक होते त्यांचं आत्मनत होत आम्ही कसं बघतो मी कुठेही तिथे येऊन कसली सूचना केलेली नाहीये नाही नाही माझ्या नगरसेवकांकडूनही नाही त्यांनी सांगितलं होतं की महिला एका साईडला बसतील आणि पुरुष एका साईडला बसतील आता इथून पुढच्या काळामध्ये प्रभागवाईज बसवलं जाईल सगळ्यांना ठीक आहे म्हणजे बसण्यावरून वाद होत असतील तर प्रभाग वाईज सगळ्यांना बसवलं जाईल महिलांना पुरुषांच्या तुलनेत महिला संख्या एका साईडला बसतील असं सांगण्यात येत होतं आणि ते रास्त होतं पण कुठंतरी आमच्या कुणाचाच सदस्यांचा सत्कार करू नका सत्कार हा कुठला माझ्या वैयक्तिक बालकेचा नव्हता तर सत्कार हा नगरपालिकेमार्फत प्रशासकीय सत्कार होता आणि त्याची खंत त्यांच्या पार्टीच्या नगरसेवकांनी माझ्यापाशी येऊन बोलून देखील दाखवले की वैयक्तिक मला भेटून त्यांनी सांगितलं की आज जो सभागृहामध्ये प्रकार झाला त्याच्या म्हणजे आम्हाला म्हणजे त्याचं वाईट वाटलेलं आहे आम्हाला हो माझ्या माझ्या संपर्कात म्हणजे मी आज आईच्या भूमिकेत आहे इथं मी नगराध्यक्ष आहे माझ्या संपर्कात ते रोजच असणार आहे प्रत्येक कामकाज करत असताना आम्हाला रोज सगळ्यांना मिळूनच कामकाज करायचं आहे आणि हे करत असताना त्यांच्यातल्या लोकांनी मला खंत बोलून दाखवली आहे की आज सभागृहात जे झालं ते चुकीचं झालेलं आहे भालके असं नाही म्हणता येणार भालके भोसले ना कुणाला रोखण्यासाठी नाही ज्या म्हणजे आम्ही जो जयघोष केला ती भयमुक्त दहशतमुक्त पंढरपूर आपल्याला करायचं आहे आणि कदाचित सभागृहात भय माजवण्यासाठी किंवा दहशत घेऊन कुणीतरी एक त्या संबंधित व्यक्ती तिथं नियुक्त केलेला गेलेला आहे आणि सभागृहात जर असं कोणी येऊन सभागृहाच्या म्हणजे कामकाजामध्ये दखल देऊन बाहेरचे लोकही तुम्ही कुठेच घ्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की बाहेर कोणी कुणाची लोक घेऊन आलं होतं आणि सभागृहामध्ये चुकीच्या रीती घुसण्याचा प्रयत्न केला सभागृहा विभागामध्ये येऊन चुकीच्या प्रकारचा घोषणा दिल्या गेल्या सभागृहाचं कामकाज चालत असताना सभा चालू असताना असा प्रकार घडणं योग्य आहे का हे तुम्ही तपासून बघा आणि कोण लोक आले होते ते पण तुम्ही तपासून बघा सीसीटीव्ही फुटेज मागून घ्या संबंधित सभागृहामध्ये कामकाज चालू असताना सदस्यांचा सत्कार करणं त्या सभागृहात येणाऱ्या निवडून येणाऱ्या सदस्याचा सत्कार करणं हे सभागृहाचं कर्तव्य आहे त्यांच्यावर अनेक आरोप आहेत तुम्ही एक नगरांपेक्षा आहात ह्याच्या विचार करूनच हे करू पण आता सध्याचा जो विषय आहे की सभागृहात एका संबंधित सदस्याला पाठवून अख्ख्या सभागृहावर दहशत करण्याचा जो प्रयत्न चालू आहे हा कुणाचा आहे तो तुम्ही तपासून बघा अख्ख्या सर्वसामान्य पंढरपूरकरांनी राजकीय लक्ष आहे असं वाटतं तर तिचा असू शकते आणि सर्वसामान्य भालक्यांना रोखण्यासाठी नाही माही मी असं म्हणेन की विकास कामं रोखण्यासाठी असं करण्याचा कर, घाट असेल कारण ह्या सभागृहा आम्हाला सगळ्यांना सर्वसामान्य लोकांनी कशासाठी पाठवले की आपल्या शहराचा विकास व्हावा शहरातील प्रत्येक प्रभागाचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून आपल्याला इथं पाठवलेलं आहे आणि तसं घडत असताना कुणीतरी तिथं जबरदस्ती संबंधित सदस्यांवर करणं हा प्रकार अतिशय अशोभनीय आहे आणि ह्याची तपास तुम्ही करावा फुटेज समोर आहे

मग माझ्या अकरा असू द्या अपक्ष एक असू द्या समोरचे चोवीस सगळेच बहुजनांचं नेतृत्व करणारे लोक आहेत त्यामुळं तर सर्वसामान्य सगळ्या लोकांनी प्रत्येक माणसाने जातीने नाही तर प्रत्येक माणसाने आम्हाला मतदान केलेलं आहे आणि कुठेतरी या माणसांचा अपमान समोरची करत असत काही सर्व गोष्टी प्रत्येक विरोध करतो पण विकास हे विरोध प्रश्न तुमचा असा आहे की मला विरोध करणार नाही हे विकासाला विरोध करतील आणि कदाचित विकासाला विरोध व्हावा म्हणून पाठवलेत काही याची चौकशी तुम्ही करावी दहशत नाव काय नाव काय सभा मी तर कुठेच देते ना मी माझ्या पहिल्याच भाषणात देखील सांगितलेलं आहे की आदरणीय तात्यांनी सभागृहामध्ये दहशत पाचवण्याचा प्रयत्न करू नये आणि असं केलं तर ह्यांनी जर मला आरे केलं तर त्याला कार्य करायला मी तेवढी सक्षम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये माझ्या सभागृहामध्ये माझ्या सर्वसामान्य लोकांच्या विकासाच्या प्रश्नावरती मुद्द्यावरती त्यांनी नक्कीच माझ्यावर माझ्या मला प्रश्न विचारावेत विकासाच्या मुद्द्यावर नक्कीच मला त्यांनी वेठीस धरावं पण चुकीच्या मार्गाने जर मला किंवा सभागृहाला वेठीस धरण्याचा जर समोरच्या कुणी प्रयत्न केला तर हे सभागृहात जाणार नाही आता त्याच्यावर मी काही सांगू शकत नाही ज्या दिवशी माझा विजय झाला त्याच दिवशी मी सगळ्यांना सांगितलेलं आहे की आपल्याला सर्वसामान्य लोकांनी निवडून दिले ना इथून पुढच्या काळात जेवढे निवडून आले माझे प्लस त्यांचे या सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला काम करायचंय कुठं तर पराभव हार जी होत असते जे आपल्या पदरात पडलं त्याला सर्वस्व मानून आपल्याला पुढं काम करायचं असतं शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून इथून पुढच्या काळामध्ये सभागृहात चर्चा व्हावी तेवढीच माझी अपेक्षा आहे